नमस्कार मंडळी, मी पूनम समर्थ. स्वागत आहे आपलं पूनम समर्थ या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण एक असा पदार्थ बनवणार बनवणार आहोत जो की अगदी घरच्या साहित्यांपासूनच तयार होईल आणि सगळेच लहान मोठे सगळेच खूप आवडीने खातील. तर ही आहे घरात साठवणुकीच्या कांद्यांना आलेले कोंब, ते मी कुंडीमध्ये लावले होते, त्याचीच ही आहे पात. तर मी ते खुडून घेतली, स्वच्छ धुवून घेतली, नंतर बारीक कापून घेतली. त्यामध्ये घातले अर्धा किलो टोमॅटो, सोबतीला जिरे, ओवा घातलेला आहे, पांढरे तीळसुद्धा वापरलेले आहेत. हिवाळ्याच्या दिवसात तीळ खाणे खूपच चांगले आहे. तसेच थोडासा गरम मसाला घेतलेला आहे, धनेपूड घेतलेली आहे एक चम्मच. हे सगळे जिन्नस मी एक चम्मच घेतलेले आहे पोहे खायच्या चमच्याने, फक्त गरम मसाला कमी घेतलेला आहे. तसंच दोन दोन टेबलस्पून मीठ घेतलेलं आहे आणि तीन कप ही पात होती तीन कप, तर इथे मी घेतलेला आहे पाच कप तांदळाचं पीठ. आणि तांदळाच्या पिठापासून कुठलाही पदार्थ बनवायचा असेल तर तांदूळाचं पीठ हे रवाळ दळून आणायचं, त्यामुळे कुठलाही पदार्थ आपला कधीच फसणार नाही. ही एक मेन ट्रिक आहे. इथे मी घेतलेला आहे थोडंसं आलं लसूण पेस्ट, त्यामुळे चव छान लागते. सगळे जिन्नस एकजीव करून घ्यायचे आणि गरजेनुसार पाणी घालून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. मिश्रण हे अति जाड किंवा एकदम पातळही नको. इथे चवीनुसार तिखटसुद्धा घातलेलं आहे आणि हळद मी ते आधी सांगायला विसरले, त्याबद्दल क्षमा करा. सगळं बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्या. अलीकडे मी तवासुद्धा गरम व्हायला ठेवलेला आहे. आपण कांद्याच्या पातीपासून धिरडे बनवत आहोत. आमच्याकडे त्याला आयते म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि बॅटर एक पदार्थ अनेक असं फक्त साऊथ इंडियन पदार्थांबरोबरच नाही तर आपण सुद्धा बनवू शक बनवू शकतो. आता मी असं का बोलतीये हे तुम्हाला व्हिडिओच्या शेवट नक्कीच कळेल. तर बघा, आपला बॅटरसुद्धा रेडी आहे, तवासुद्धा छान गरम झालेला आहे. तेलाने ग्रीस करून घेतलं, त्यानंतर व्यवस्थित असं मिश्रण तव्यावर स्प्रेड करून घेतलं. रेसिपीमध्ये तांदूळ पीठ, कांद्याची पात आणि टमाटर हे अत्यंत महत्त्वाचे इन्ग्रेडियंट्स आहेत, ते असायलाच हवेत. तर बघा, आपला धिरडा व्यवस्थित स्प्रेड करून झालेला आहे. पहिलाच धिरडा आहे म्हणून मी थोडंसं तेल घातलेलं आहे कडेने, नाहीतर त्याचीसुद्धा गरज नाही. मिनिटभर वाफवून घ्यायचं मंद आचेवर. बघा, व्यवस्थित धिरडा सुकलेला आहे.
आता त्याला पालथं करून घ्यायचं. सुरुवातीला कडा मोकळ्या करायच्या उलथण्याने, त्यानंतर पलटी मारून घ्यायची आपल्या धिरड्याला. तर आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा खमंग खुसखुशीत असा भाजून घ्यायचा, एकदम खरपूस भाजून घ्यायचा, त्यामुळे छान चव येते. मला तर क्रिस्पी धिरडेच आवडतात, तुम्हाला काय आवडतात ते मला कमेंटमध्ये सांगा. आपले धिरडे तयार आहेत. मी इथे दही आणि लोणचं सर्व केलेलं आहे. तुम्ही असंही खाल्लं तरी चालेल किंवा कुठलं केचप किंवा सॉस असेल त्याच्यासोबतसुद्धा सर्व करू शकता. खूपच चविष्ट लागतात, एकदा नक्की बनवून बघा. हल्ली मार्केटमध्ये सुद्धा कांद्याची पात मिळते, तीसुद्धा तुम्ही वापरू शकता, पण मी घरीच लावते. त्यामुळे काय होतं, जेव्हा इच्छा झाली तेव्हा बनवून खाता येतं हे. असा हा पदार्थ तुम्हाला आवडतो की नाही किंवा तुम्ही कधी बनवला आहे का ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. ही धिरडी मी रात्री केली होती आणि पीठ जास्त भिजवलं होतं, ते पीठ मी रात्री फ्रीजमध्ये ठेवून दिलं आणि सकाळी अर्धा तास आधी बाहेर काढून घेतलं. नंतर इडली पात्रामध्ये पाणी ठेवलं उकळायला आणि इडलीच्या प्लेटला छान तेलाने ग्रीस करून घेतलं आणि त्यामध्ये थोडं थोडं बॅटर घालून घेतलं. बघा, इथे सोडासुद्धा घालायची गरज नाही किंवा कुठलं इनो किंवा कुठलंही फर्मंटेशन नको, तरीसुद्धा एकदम टेस्टी अशी चविष्ट आणि सॉफ्ट इडली तयार होते. तुम्ही ही नक्कीच बनवून बघा, मुलांना फार आवडेल. मुलांच्या टिफिनसाठी तर खूपच उपयुक्त पडेल आणि तुमचा वेळसुद्धा वाचेल. तर बघा, आपली इडलीसुद्धा तयार आहे. पंधरा मिनिट स्टीम केली होती. बघा किती सुंदर कलर आलेला आहे इडलीला, चविष्टसुद्धा झाली होती फारच आणि सॉफ्ट. ही दिवसभर जरी ठेवली ना तुम्ही तरी हिची चव जशाच तशीच राहणार. केचपसोबत, लोणच्यासोबत किंवा कुठल्याही चटणीसोबत नक्कीच सर्व करून बघा, फारच चविष्ट लागते. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.